शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो. अंधार लोपवा द्यावा प्रकाश नवा. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो
सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
शंभो. सम्मार्जिली अंगणे पानावली गोदणे. सम्मार्जिली अंगणे
नैवेद्यामध्ये भाजीच्या भाकरी, वरण वांग मिक्स भाजी, मेथीची भाजी, कांदा पात, गाजर, काकडी, आंबील, घागरे घाऱ्या गाजराच्या आहेत, खोबऱ्याची वडी, संत्र्याची वडी, तिळगुळ आणि रेवडी. आता हे उद्या संक्रांतीसाठी आजच पॅकिंग करून ठेवले. खोबऱ्याची वडी, घाऱ्या गाजराच्या आहेत, रेवडी आणि तीळ एकातच घातलेले आहेत, तिळगुळ एकातच घातलेले आहेत आणि संत्र्याची बर्फी, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलेला आहे. आणि हे आज हुंड्याची पौर्णिमा, रेणुकाची दुसरी पौर्णिमा असते आज. आणि हे हुंडे केलेले आहेत, हुंड्यांना परडी भरलेली आहे, सात हुंडे केलेले आहेत. आणि रेणुका मातेला कसं सजवलंय, मळवट वगैरे भरवलं आहे, परशुराम आणि रेणुका. आई रेणुका मातेच्या नावानं चांग भलं.
पानावली गोदणे.
आसावला आसमंत अमृताने चिंबना हवा. हे शिवा, आसावला आसमंत अमृताने चिंबना हवा. हे शिवा, शं
सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
शं.
ओम श्री गणेशाय नमः. ओम गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा सर्वदा. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. गणेशाय नमः. ओम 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 गणेशाय नमः. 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 ओम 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 गणेशाय नमः. गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. गणेशाय नमः. गणेशाय नमः. गणेशाय नमः. गणेशाय नमः. शिवाय. ओम नमः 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 शिवाय. शिवाय. ओम नमः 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 शिवाय. स्टॉप करतो. ओम नमः.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. गोपाळ कृष्ण. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. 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 राधे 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 राधे. एक दोन तीन चार पाच. राधे राधे राधे
ते वस्तू वस्तू किती
राधे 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 राधे. श्री कृष्ण जय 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 श्री कृष्ण. ओम भगवते वासुदेवाय नमः. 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 देवाय नमः. ओम भगवते वासुदेवाय नमः. ओम भगवते वासु ओम भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आता इकडनं व्हिडिओ करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः,
घ्यायचं नंतर जे काय ते महत्वाचं
तू कशी बसते
ओम भगवते वासुदेवाय नमः, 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 भगवते वासुदेवाय नमः. शिवाय, ओम नमः शिवाय. व्हिडिओवरती फोकस करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सोमवार नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः. अखंड संसार सुख प्राप्तीसाठी
संसार सुख प्राप्तीसाठी
सोळा सोमवार व्रत आरंभ.
सोळा सोमवार व्रत आरंभ.
ओम गणपते नमः.
ओम गणपते नमः.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम त्र्यंबकं यजामही
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम
सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना
उर्वारुकमिव बंधना
मृत्युर्मोक्षीयमामृता
मृत्युर्मोक्षीयमामृता
महामृत्युंजय महादेव
महामृत्युंजय महादेव
त्राहि माम शरणागतम
त्राहि माम शरणागतम
जन्म मृत्यू जरा देही
जन्म मृत्यू जरा देही
पीडितं कर्म वंदनेही.
पीडितं कर्म.
इकडनं फिरत. कहाणी सोळा सोमवारची. आठ पाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून श्राप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आणि सांगितला. त्या आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेण कणिक घेऊन ती तूप गूळ घालावं व ते खा खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतरावे सोमवारी पाच शेर कणकी घ्यावी, तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्तीनं शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावे. एक भाग देवाला, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा आणि किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी येऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरुवाने हे व्रत केलं. गुरु चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आले. शंकर पार्वती पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिले. तिनं गुरुवास विचारले, तुझं कोड कशानं गेलं? गुरुवानं सांगितले, मी सोळा सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वती आश्चर्य वाटलं. तिनं आपल्या रागा आपला राग रागावून केलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्ती उत्तराची कहाणी पाचा उत्तरी. देव ब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाची पारी सुफळ संपूर्ण.
सर्वकार्येषु सदा सर्वदा. ओम श्री सत्यनारायण पूजा. केश ओम केशवाय नमो, नारायण नमो, माधवाय नमो, गोविंदाय नमो, विष्णवाय नमो नमः, ओम मधुसूदनाय नमो, ओम त्रिविक्रमाय नमो, वामनाय नमो, श्रीधराय नमो, ऋषिकेशाय नमो, पद्मनाभाय नमो, ओम दामोदराय नमो, संकर्षणाय नमो, वासुदेवाय नमो, प्रद्युम्नाय नमो, अनिरुद्धाय नमो, ओम पुरुषोत्तमाय नमो, अधोक्षजाय नमो, ओम नरसा नारसिंहाय नमो, अच्युताय नमो, ओम जनार्दनाय नमो, उपेंद्राय नमो, ओम हरे नमो, ओम कृष्णाय नमो. श्री सत्यनारायण पूजा कथा. ओम श्री गणेशाय नमः. अध्याय पहिला. आता सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. मिश्रणात एकदा शौनकादींनी सर्व ऋषी मुनींनी पुराणे कथन करणाऱ्या रोमहर्ष नावाच्या सुतांना विचारले. ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, इच्छित फल कोणत्या व्रताने किंवा कोणत्या तपश्चर्येने मिळते ते पूर्णपणे श्रवण करावे अशी आमची इच्छा आहे, तरी ते आपण सांगावे. सूत म्हणाले, भगवान कमलापती विष्णू यांना देवर्षी नारदांनी जे विचारले तेव्हा भगवंतांनी त्या देवर्षींना जसे सांगितले तसेच आपण सर्वांनी शांतपणे लक्ष श्रवण करावे. सूत गोष्ट सांगतात. त्यानंतर त्या गोपांसह राजाने भक्ती श्रद्धायुक्त होऊन सत्यदेवाचे यथाविधी पूजा केली. सर्व सत्यदेवाच्या प्रसन्न धन संतानयुक्त झाला आणि लोकी भोगून अंती सत्यनारायण व्रत करतो व फलप्रद अशी पुण्यदायक कथा भक्तीने श्रवण करतो. त्याला सत्यदेवाच्या प्रसादाने धन धान्यादी सर्व लाभेल. दारिद्र्य माणसाला धन मिळेल. बद्ध असेल तो बंधनातून मुक्त होईल. भयग्रस्त भयापासून सुटेल. त्यात खरोखर संशय नाही. तो इष्टफळ लाभून शेवटी विष्णू लोकी जाईल. हे विप्रानो, हे सत्यनारायण व्रत करून मानव सर्व दुःखांपासून मुक्त होतो व तेच मी आपल्याला सांगितले आहे. विशेषतः कलियुगात सत्यपूजा फलप्रद पूर्ण होईपर्यंत सांगेल फलप्रद आहे. त्याला कोणी काल म्हणतात, कोणी सत्य म्हणतं, कोणी ईश म्हणतं, कोणी सत्यनारायण, तर कोणी आणखी कोणी सत्यदेव म्हणतात. कलियुगात ह्या सनातन नाना रूपे धारण करणारा विष्णू सत्यव्रत रूपाने सर्वांना इष्ट ते प्रदान करणारा होईल. हे मुनिश्रेष्ठ, जो ही कथा नित्य म्हणतो, श्रवण करतो, त्याची सर्व पापे सत्यदेवाच्या प्रसादाने खरोखरच नाश पावतात. इति स्कंद पुराण खंडातील सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय. हरे नमः हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
स्वास्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं भारमेश महाराजं समर्थ सर्वभूमे सर्वायुष्य श्लोको विगतमत प्रवेश अक्षितिश काम प्रवेश सभा ओम शांती शांती शांती.
शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो अंधार लोपवा द्यावा प्रकाश नवा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. विष्णू भगवते वासुदेवाय नमः. विष्णू भगवते वासुदेवाय नमः. विष्णू भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हॅलो, चालू होता. उद्या का परवा?
पुशू भस्म
दिला दिला.
हम्म. घेतो माझं.
सम्मार्जिली अंगणे पानावली गोदणे, सम्मार्जिली अंगणे पानावली गोदणे. आसावला आसमंत अमृताने चिंबना हवा हे शिवा. आसावला आसमंत अमृताने चिंबना हवा हे शिवा.